गप्प नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी. माझ्यासमवेत राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी सन्माननीय उमेश चव्हाण आणि डॉक्टर रमाकांत साठे हे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत उपस्थित आहेत. खरं तर सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयाला डॉक्टर देता का डॉक्टर अशी दुर्दैवानी म्हणायची वेळ आलेली आहे. या अनुषंगाने खरं तर हे पदाधिकारी इथं आले होते. आता नुकतंच त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांची भेट घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानं नेमकं जिल्हा शासकीय रुग्णालयात ही काय अवस्था झाली किंवा नेमकं या संदर्भात काय म्हणणं आहे हे आता आपण जाणून घेऊयात. उमेशजी, काय सांगाल नेमकं?
सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि या क्रांतिकारकाच्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये चार मंत्री, आठ आमदार आणि दोन खासदार आणि दोन उपमुख्यमंत्री अशा पद्धतीचं हा सराजाम मात्र शासकीय रुग्णालयामध्ये होत असलेले रु रुग्णांची हाल या अनुषंगानं आम्ही सातत्यानं आवाज उठवत असतो.
हा, बरोबर.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी गेले चा चौदा मे पासून जिल्हाधिकाऱ्यासमोर आंदोलन सुरू आहे आणि त्या अनुषंगाने याच मागणी आहेत की शासकीय शासकीय रुग्णालयामध्ये चांगल्या दर्जाचे उपचार मिळाले पाहिजे आणि हे मिळण्यासाठी आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माननीय महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे.
बरोबर.
मात्र या आंदोलनाचा कुठेही इफेक्ट झालेला नाही. का झालेला नाही हा आम्ही एक विरोधी पक्ष म्हणून का आमची ताकद कमी आहे म्हणून हा आम्हाला प्रश्न कळालेला नाही. मात्र या ठिकाणी सर्व जे आठी आठी आमदार आहेत आणि चार मंत्री आहेत साहेब, आणि चार मंत्री, दोन खासदार आणि दोन उपमुख्यमंत्री, मी पुन्हा एकदा सांगेन, आणि सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री शंभूराजे देसाई हे तर फार ॲक्टिव्ह आहेत, हुशार आहेत.
होय, बरोबर.
त्यांच्या हुशारकीचा मला वाटत होतं सातारा जिल्ह्याला फायदा होईल, मात्र हे कुठेही दिसून येत नाही. आणि या घटना क्रमांक पाहता इथं पेशंटचे अतोनात हाल होत आहेत, कुठल्याही चांगल्या दर्जाचे उपचार मिळत नाहीत. मी आताच माननीय करपे साहेबांना भेटलो. करपे साहेब म्हणतायत कुठल्याही प्रकारचा निधी येत नाही, डॉक्टर उपलब्ध नाहीत, सर्वसामान्य लोकांना ऑपरेशन करायला गेलं तर आर्थोला डॉक्टर नाहीत. आज मुक ते दिव्यांगांचा विषय असेल,
दिव्यांग आणि खरं तर मी तेच विचारतोय उमेशराव, आता खरं तर शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात एक माहिती अधिकारातनं विषय समोर आला आणि राज्याचे ग्रामविकास मंत्र्यांनी देखील या प्रश्नी लक्ष घातलं. यामध्ये विशेष गोष्ट अशी आहे की आज हे दिव्यांग बांधव जे आहेत, शिक्षक आहेत, त्यांची तपासणी करण्यासाठी इथलं मेडिकल कॉलेजचे डीन आणि त्यांची टीम तपासणी करते. मात्र दैनंदिन काम करणारे जे दैनंदिन स्वरूपात येतात, म्हणजे मंगळवारी आणि बुधवार त्यांचा दिव्यांगांचा तपासणीच असतो बुधवार, तर या लोकांचं काय किंवा अन्य उपचारांच्या बाबतीत तज्ञच नाहीये, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
याबाबत आम्ही त्यांना सांगितलं की जे डॉक्टर इच्छुक असतील काम करण्यासाठी ते डीनच्या माध्यमातून इथं त्या जागा भरल्या जाव्यात.
आणि शासनानं त्यांना जो काही पगार आहे, आज तो डॉक्टर होण्यासाठी लाखो रुपये खर्च होतो, मात्र त्यांना या या हॉस्पिटलमध्ये पगार कमी दिला जातो, पगार वेळेत मिळत नाहीत, कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत मिळत नाहीत.
हो.
ह्या गोष्टीमुळं इथं डॉक्टर काम करण्यास तयार नाहीत. मात्र सरकारनं यावरती करोडो रुपये खर्च करीत असते सरकार, मग डॉक्टरांच्या आणि कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत दिले पाहिजेत. कारण का डॉक्टरांना पगार मिळाला तर त्याचे बायका पोर आहेत, त्याला बाकीचा खर्च आहे, मात्र इथं पगार मिळत नाही, डॉक्टर थांबत नाहीत, डॉक्टर या ठिकाणी काम करण्यास पुढे येत नाहीत.
बरोबर.
म्हणून सरकारला आमची विनंती आहे, इथं जे चार मंत्री आहेत या जिल्ह्याला, आणि चार मंत्री काय करतात हा पर नाही तरी पण रेग्युलर चार मंत्री आहेत आणि रेग्युलर चार मंत्री काही काम करत नाहीत असा माझा ठाम राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं त्यांच्यावर आरोप आहे.
पाच मंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. हो.
आणि चारही मंत्र्यांनी या जिल्हा रुग्णालयाकडं लक्ष द्यावं आणि खाली जे आज काम चालू आहे भलं मोठं मेडिकल कॉलेजचं, तर ते मेडिकल कॉलेज लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे. तिथेही परवा आमदार शशिकांत शिंदेने आवाज उठवला होता, शशिकांत शिंदेने मागणी केली होती की त्या हॉस्पिटलला निधी नाही आणि तो निधी का नाही,
हम्म.
बंद पडण्याच्या
त्या ते काम बंद पाडण्याच्या मार्गावर आहे. मग ते हॉस्पिटल आज दोन तीन वर्ष झालं काम चालू आहे, ते चांगल्या दर्जाचं हॉस्पिटल होणार म्हणून बोल थपा देत आहेत, थपा मारतायत. नुसत्या थपा मारण्याशिवाय काही काम नाही, नुसतं लोकांची दिशाभूल करायची, लोकांना दिशाभूल करून नुसतं झुलवत ठेवायचं आणि लोक त्या आशेवर जगत असतात.
हम्म.
मात्र आम्ही हे सगळे विषय घेऊन जिल्हाधिकाऱ्यासमोर बसलेलो आहोत. वेळ प्रसंगी मी वीस जुलैला विधान भवनावर दिंडी मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे, हे सगळे विषय घेऊन या अनुषंगानं, कारण का सिव्हिलचा सिव्हिल हॉस्पिटलचा हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे.
म्हणजे ह्या अनुषंगाने हा मुद्दा सुद्धा.
मी अनेक वेळा आमच्या पालकमंत्र्यांचं नाव घेतो, पालकमंत्री आमचे अतिशय ॲक्टिव्ह आहेत.
बरोबर,
मी अजूनही सांगतो तुम्हाला, पालकमंत्र्यांनी इकडे लक्ष घालावं. आपल्याला मिळालेलं दुसऱ्यांदा पालकमंत्रीपद त्यांनी अतिशय कर्तव्यदक्ष त्याचं पालन करावं आणि लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पालक म्हणून तत्पर्य दाखवावं, ही मला सांगायचं आहे.
नक्की. उमेशराव, तुम्ही आता जो मुद्दा उपस्थित केलाय, खरं तर जिल्ह्याचे पालक म्हणून सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांचं रुग्णालय म्हणून आपण स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयाकडे पाहतो. साठेजी, मला तुम्ही सांगा की आज सर्वसामान्य रुग्णांची खरं तर इथं वाताहत होते, हेळसांड होते, त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोण नाहीये, इथं तज्ज्ञ डॉक्टर्स नाहीयेत, तर तुम्ही काय सांगाल, तुमच्या पक्षाच्या वतीने तुमची काय भूमिका आहे आणि एक सातारकर म्हणून काय भूमिका?
सातारकर म्हणून पक्षाच्या वतीनं अशी मागणी राहील की पालकमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं. जिल्हा रुग्णालय आता सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले शिवेंद्र राजे सुद्धा आहेत. ज्यावेळेस इथं काही सुविधा आहेत का विचारलं जातं तर बांधकाम विभागाकडं निधी येतो, तो खर्च होतो, अशा बरेचसे इथं सांगितलं जातं. तर आपले जे शिवेंद्र महाराज आहेत पालक बांधकाम मंत्री यांनी सुद्धा लक्ष घालून इकडे निधी देऊन हॉस्पिटलमध्ये सुधारणा करावी, वेगवेगळ्या नवीन मशिनरी मागवाव्यात. आता जसे डॉक्टर्स आहेत तिथं दर बुधवारी अपंगांचा दाखला दिला जातो, तर त्यासाठी असणारे मूळचे जे डॉक्टर आहेत आता जवळजवळ इथं एकोणीस पद रिक्त आहेत, काय तदर्थ भरलेले आहेत, अकरा डॉक्टर नाही आहेत प्रॉपर, म्हणजे हाडाचे डॉक्टर नाही आहेत, त्याच्यामध्ये मानसोपचार तज्ञ, मानसोपचार लोकांच्यावर इतकं मानसिक त्रासाचे वेळ आलेत आणि लोक मानसिक रुग्ण तयार झालेले आहेत, त्यांना बघायला डॉक्टर नाही.
खरं तर सातारा जिल्हा हे ऐतिहासिक असलेल्या ठिकाणी इथं क्रांती क्रांतिकारकांचा जिल्हा, संतांचा जिल्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं या जिल्ह्याला एवढं महत्त्व आहे. आणि या जिल्ह्यात जिल्हा शासकीय रुग्णालय जे खरं तर गोरगरीब रुग्णांसाठी आपण त्याला संजीवनी ठरणारं रुग्णालय असं म्हणतो, पण आज इथं तज्ज्ञ डॉक्टरच नाहीयेत, ही केवढी मोठी शोकांतिका आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि ज्यावेळेस मेडिकल कॉलेजचे जे काय तिथले प्राचार्य किंवा जे आहेत डॉक्टर्स बोलवले जातात आणि अपंगाचे दाखले द्या म्हटलं तर ते म्हणतात आम्ही एलिजिबल नाही आहे किंवा काय नाही, तर तो डीननी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जे काळे साहेब आहेत त्यांनी लक्ष घालून त्यांना अधिकार द्यावेत की बाबा तुम्ही अपंगाचे दाखला द्या. आता गेले पंधरा दिवस डॉक्टर्स नाही आहेत तिथं, म्हणजे अपंगाचे दाखले नाही, त्यामुळे ते बंद आहे. आणि हे दोन दोन वर्षाचे लोकांचे पेंडिंग आहेत दाखले की गेले दोन वर्ष चकरा मारतायत, डॉक्टर जागेवरती नाही आहेत. आणि मग ज्यावेळेस मेडिकल कॉलेजचे डॉक्टर म्हणतात आम्ही हे नाही आहे, मग तुम्ही डीननी त्यांना अधिकार द्यावेत, त्यांची नोंदणी करावी शासनाकडे. शासनाकडे आमची अशी मागणी आहे की त्यांनी सिव्हिलला आम्ही गेले चौदा मे पासून जिल्हाधिकाऱ्यांसमोर तर आंदोलन करतोच आहे की शासकीय रुग्णालयामध्ये सगळ्या चांगल्या सुविधा भेटाव्यात, तर यासाठी पण त्यांनी तात तात्काळ लक्ष घालून निधी पुरवावा आणि या आंदोलनाकडे डोळेझाक करू नये, कारण का यासाठी आम्हाला तीव्र आंदोलन छेडून रस्त्यावर उतरून विधान भवनावरती मोर्चा न्यायची वेळ आणू नये एवढीच आमची इच्छा आहे.
निश्चितच की महत्वाचा एक मुद्दा तुम्हाला सांगायचा की ज्यावेळेस ह्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या संदर्भात विषय ऐरणीवर आला, राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी या प्रश्नी लक्ष घातलं. त्यानंतर हे शिक्षकांची पुनर्तपासणी करण्याची दुर्दैवी वेळ खरं तर या प्रशासनावरती आली. संवर्ग एकच्या शिक्षक भरती प्रक्रियेनंतर जे कोणी दिव्यांग किंवा त्या संदर्भात असलेले संदर्भातले जे शिक्षक आहेत त्यांच्या आज तपासणी सुरू आहे. साधारणतः मंगळवार बुधवारी एक दहा दहाच्या स्वरूपात ही तपासणी सुरू आहे. त्यांच्यासाठी डीनची यंत्रणा कार्यान्वित केली जाते. मात्र जे रुग्ण अत्यावश्यक सेवेमध्ये येतात, गोरगरीब रुग्ण येतात, त्यांचं काय, हा माझा प्रश्न आहे.
हा, मग त्यासाठीच आम्हाला आंदोलन करावं लागतंय लागेल, कारण का हे जर पुढच्या महिन्यात किंवा पुढच्या आठवड्यात ज्यावेळेस अपंगाचे दाखले घ्यायला येतील आणि ते जर डॉक्टर उपलब्ध नसतील तर आम्हाला या रुग्णालयाला टाळे ठोकावे लागतील.
म्हणजे मला तुम्हाला विचारायचं की खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये वारंवार तुम्ही आंदोलनाच्या भूमिकेमध्ये पाहता पाहायला मिळता, सर्वसामान्यांच्या विषयी तुम्ही विरोधक म्हणून मांडत असता. आज सातारा जिल्ह्यात जसं तुम्ही मागाशी म्हणालात की चार मंत्री आहेत आणि इतके चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम आहे. सातारचे पालकमंत्री सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतात. मात्र साताऱ्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत असलेला आरोग्याचा महत्त्वाचा विषय याकडं त्यांचं डोळेझाक होत आहे. सातारचे जिल्हाधिकारी हे खरं तर या आरोग्य समितीचे पदसिद्ध अधिकारी आहेत, त्यांच्या मिटिंगा होत असतील. यामध्ये जिल्हा शासकीय रुग्णालयाचे शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक राहुलदेव खाडे ही सगळी मंडळी रोज नित्य काम करतायत. रुग्णसेवा देण्याचं त्यांच्या त्यांच्या असलेल्या अधिकाऱ्यांसोबत मिळून म्हणजे आहे त्या कुमकीत हे काम चाललंय. मात्र इथं पूर्णतः हे मिळणं हे खरं तर या सर्व मंत्र्यांचं म्हणा किंवा लोकप्रतिनिधींचं अपयश आहे का?
काय झालंय, डॉक्टर ॲक्टिव्ह आहेत दोन्ही, सिव्हिल सर्जन करपे साहेब असतील किंवा खाडे साहेब असतील, चांगले डॉक्टर आहेत, त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही, म्हणजे चांगले अधिकारी आहेत. त्यांनी याच्या अगोदर एक चांगलं काम केलेलं आहे आणि नंतर ते प्रमोशनावर इथं सिव्हिल सर्जन म्हणून काम करतायत. मात्र ते दबावाखाली आहेत निश्चितपणानं, त्यांच्यावर दबाव आहे, त्यांना यंत्रणा जी पाहिजे ती यंत्रणा मिळत नाही, कारण का डॉक्टरांना डॉक्टर पाहिजेत, हा हेल्पिंग.
त्यांचे हेल्पिंग हँड नाहीये.
आणि मी एवढंच सांगेन शेवट की इथले जे पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांच्या हातात बरंच काय आहे, पालकमंत्र्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं. मी पुन्हा एकदा सांगेन, आणि उद्याच्या सहा तारखेच्या आषाढी यात्रेनिमित्त विठुरायांच्याकडं आणि पांडुरंगानं त्यांना चांगली बुद्धी द्यावी काम करण्यासाठी, आणि ते एक ॲक्टिव्ह आणि काय म्हणतो त्यांना आपण, त्यांचे जे दुसऱ्यांदा पालकमंत्री आहेतच, मात्र त्यांचे आजोबा स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचे ते नातू आहेत,
दुसऱ्यांदा पालकमंत्री.
हम्म.
आम्ही दोघंही एका तालुक्यातले आहोत, त्यांचं काम करण्याची पद्धत चांगली आहे, मात्र ते दुर्लक्ष का करतायत हा मी त्यांना समक्ष भेटून प्रश्न विचारणार आहे आणि ती धमक माझ्यामध्ये आहे, ते आमचं ऐकतील, त्यांना शेवट इशारा देतो, पालकमंत्री म्हणून आपण या जिल्ह्याचं पालकत्व म्हणून या सिव्हिल हॉस्पिटलकडे पाहावं आणि जनतेच्या आरोग्याची जे खेळ चाललेला आहे तो खेळ निश्चितपणानं थांबवण्यासाठी पांडुरंगानं त्यांना चांगली बुद्धी द्यावी अशी मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना विनंती करेन.
बरोबर, नक्कीच नक्कीच विनंती. खरंच तर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये सर्वसामान्य गोरगरीब रुग्ण रोज उपचार घेत असतात. अपुऱ्या कर्मचाऱ्यांना अभावे होत असलेली कसरत आणि याच अनुषंगानं जिल्ह्यातील महनीय व्यक्ती मंत्री महोदय लाभलेले असताना देखील सातारा जिल्ह्याच्या शासकीय रुग्णालयात ही रुग्ण तज्ज्ञां वाचून होत असलेले आबाळ यामुळं रुग्णांच्या जीविताशी पण खेळ होत असल्याचं चित्र आज खरं तर या मान्यवरांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यांनी त्यांच्या माध्यमातून प्रशासनाला, संबंधित मंत्र्यांना, पालकमंत्र्यांना आणि एकूणच प्रशासनाला देखील आव्हान केलेलं आहे. मात्र ही होत असलेली ससेहोलपट कधी थांबणार आणि जिल्हा शासकीय रुग्णालयात डॉक्टर द्या डॉक्टर अशी म्हणायची ही वेळ निश्चितच येऊ घातलेल्या काळात राहणार का, असाच खरं तर चर्चा या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये या दोन्ही मान्यवरांच्या माध्यमातून झाली. येऊ घातलेल्या आषाढीच्या निमित्तानं उमेश राव असतील, डॉक्टर साठे असतील यांनी आव्हान केलेलं आहे की संबंधित प्रशासनानं चांगल्या पद्धतीनं सातारा जिल्ह्याचं आरोग्य अबाधित राहावं यासाठी ही मंडळी खरं तर हेल्पिंग हँड म्हणून यांना मिळणं गरजेचं आहे. त्यानंतरच सर्वसामान्य रुग्णांचे होणारे हाल थांबणार आहेत. हाच खरं तर ह्या चर्चेचा मुद्दा होता. आज या दोन्हीही पाहुण्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं भूमिका मांडली आणि नेहमीच त्या आंदोलनाच्या पवित्र्यात साताऱ्यातील विविध प्रश्नासंदर्भात पोटतिडकीनं बोलत असतात. त्यांनी आपल्याला वेळ दिलात आणि अत्यंत महत्त्वाचा गोरगरीब रुग्णांचा प्रश्न उपस्थित केल्याबद्दल गुरुच्या बातम्यांतर्फे या दोन्ही मान्यवरांचं आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा आपण आभार मानूयात. धन्यवाद.